नमस्कार, loksatta live चित्रपट समीक्षेमध्ये आपलं स्वागत. Chaurya नावावरच चोरीची गोष्ट हे स्पष्ट आहे. चित्रपटाचा दिग्दर्शक समीर आशा पाटील यांनीच या चित्रपटाची कथा, पटकथा, संवाद लिहिलेत. देवमाळ ह्या एका तीर्थस्थानी घराला कधीही कडी नसते, कुलूप नसतं, अशा गावातील या तीर्थस्थानावर एकदा रात्री दरोडा पडतो. दरोडेखोरांनी अमिताभ बच्चन, अमरीश पुरी आणि श्रीदेवी यांचे मुखवटे धारण केलेले आहेत. आता नेमके हे कोण असतं, यातून जो चित्रपट सुरू होतं याची कथा म्हणजे Chaurya आहे. चित्रपटामध्ये बुद्धिवाद आहे, थरार आहे, रहस्य आहे, गीतसंगीताचं मनोरंजन आहे आणि चांगला अभिनय देखील आहे. तरीसुद्धा या चित्रपटाचा टोटल इम्पॅक्ट जो आहे तो अधिक चांगल्या पद्धतीने व्हायला हवा असं वाटतं. चित्रपटाचा जो सगळा मधला काळ आहे त्यामध्ये पूर्णपणे कौर्य भरलेले आहे. ते थोडं कमी करता आलं असतं तर या चित्रपटाचा जो इफेक्ट आहे तो अधिक वाढला असता. चित्रपट निर्मिती मागची जी भूमिका आणि भावना आहे ती अत्यंत प्रामाणिक आहे. माणुसकी मागे पडून पैशाला आलेलं महत्त्व आणि देवस्थानेसुद्धा सुरू असलेला जो पैशाचा बाजार आहे याच्यावर दिग्दर्शकाने अतिशय परिणामकारक भाष्य केलेलं आहे, फोकस केलेलं आहे आणि छोट्या छोट्या दृश्यातून ह्या गोष्टी आपल्यासमोर येतात. कशा पद्धतीने नारळ विक्रेता लवाडी करतो आणि कशा पद्धतीने देवाची भक्ती केल्यानंतर काही प्राप्त होतं ह्यामागची जी अंधश्रद्धा आहे हे सुद्धा या चित्रपटामधनं आणण्याचा प्रयत्न केला आहे. ह्यापैकी समजा हीच एक गोष्ट ठेवली असती आणि जी कौर्याची जी सीमा आहे ती थोडी कमी केली असती तर हा एक वेगळा चित्रपट ठरू शकला असता. चित्रपटामध्ये चांगले कलाकार आहेत. Ganesh Yadav, Pradeep Velankar, किशोर चौगुले, Milind Shinde, Kishor Kadam, Tirrtha Murbadkar आणि RJ Shruti Kulkarni यासह इतरही कलाकार आहेत. रहस्याची फोड मात्र चांगली आहे. चित्रपटामध्ये गीतसंगीताला चांगला वाव आहे. चित्रपटाची पूर्वप्रसिद्धी अतिशय प्रभावी झाली असती किंवा चित्रपटामध्ये नेमकं काय मांडले हे पूर्वप्रसिद्धीतून प्रेक्षकांसमोर चांगल्या पद्धतीने जाऊ शकलं असतं तर फार चांगलं झालं असतं. वेगळ्या पठडीतला marathi चित्रपट ही आपली नेहमीची गरज आहे. त्याच्या जवळ जाण्याचा ह्या चित्रपटामध्ये प्रयत्न केला गेलेला आहे. थोडासा तो विस्कळीत असला किंवा थोडासा मधला भाग जरी लांबण असली तरी एक बऱ्यापैकी बौद्धिक समाधान देणारा असा हा Chaurya आहे. या चित्रपटाला 3 स्टार.